नमस्कार. श्री हरी प्रेरणया श्री हरी प्रीत्यर्थम गुरु मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथ श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या सातव्या भागात मी आपणा सर्व श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुरुवात गुरुवंदनेने. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. आज पहिला मुद्दा आहे गुरूंना ज्ञान संदेश. एके दिनी वासुदेव गुरुजवळ एकांतात असताना गुरूंना म्हणाला, हे गुरु, मी ऐतरेय श्रुती आपणास सोपवू इच्छित आहे. त्याचा अर्थ नीट समजावून घ्यावा. गुरूंना समजून चुकले होते. वासुदेवाच्या प्रत्येक कार्यामागे काही विशिष्ट असे उद्दिष्ट निश्चित असते. अत्यंत श्रद्धेने ते एकाग्र होऊन बसले. वासुदेवाने ऐतरेय श्रुतीच्या प्रत्येक चरणाचे अद्भुतरित्या पठण करीत असता त्याचे रहस्य स्वारस्यादी अलगदपणे उघड करून दाखवले. ऐतरेय श्रुती ही गहनातिगहन श्रुती, त्याचा अर्थ जाणून घेणे सुलभ नव्हतेच. वासुदेवाच्या गुरूंचाही अनुभव तसाच होता. त्यांना खरोखर ती चिंता त्रस्त करीत होती. या गोष्टीची जाणीव असणाऱ्या वासुदेवाने हा प्रश्न अशा प्रकारे सोडविला होता. तो अर्थानुसंधान म्हणजे श्रीहरीचे सर्वोत्तमत्व जाणून घेण्याकरिता येणारी साधना होय. गुरूंसाठी हे मोक्षाचे दार उघड करण्यासारखे होते. वासुदेवाने गुरूंना नमस्कार करून निरोपाची आज्ञा मागितली. मला निघण्यासाठी आपली अनुज्ञा असावी. गुरु समजून चुकले. वासुदेवाची ती कृती याचसाठी होती तर.
ती होती निघण्यापूर्वी याने दिलेली गुरुदक्षिणा. परंतु गुरु तोट्टनतिल्लाय यांच्यासाठी मात्र तो वरून ती गुरुदक्षिणा दिसली तरी खऱ्या अर्थाने जगद्गुरु वासुदेवांनी तो तोट्टनतिल्ला यांना दिलेला ज्ञान संदेश होता. दक्षिणा ज्ञान संदेश अशी भागवतातील श्रीकृष्णाची उक्ती गुरूंसमोर आली. ऐतरेय श्रुतीची गहनता आता संपुष्टात आली असली तरी शिष्याचा हा महिमा अजूनही गुरूंसाठी रहस्य होते. याशिवाय एक प्रकारची अव्यक्त अशी आनंदानुभूती अनुभवण्याचे भाग्यही त्यांना लाभले. या ज्ञानसंदेशाबरोबरच वासुदेवाने गुरूंना कुंची म्हणजे टोपडे घातलेल्या रांगत्या बाळकृष्णाची प्रतिमा भेट म्हणून देऊन अनुग्रहित केले. पुढील मुद्दा, संन्यास निश्चय. गुरुकुलवासाच्या नाट्याची सांगता झाली. पुढचे कार्य होते स्वतः गुरुस्थानी राहून विश्वाला उपदेश देण्याचे. दुसऱ्यांचे शिष्यत्व न स्वीकारता कधीही दुसऱ्यांना गुरु होणे शक्य नाही हे समजविण्यासाठीच वासुदेवाचा हा गुरुकुलवास होता. जिथे पहावे तिथे तत्वज्ञानासाठी हाहाकार माजला होता. तहानलेल्याला पाणी, जिज्ञासूला शास्त्र. ते न मिळाल्यास दोघांचेही जीवन शून्यवत. अपार शास्त्र संपत्ती असूनही ते समजून घेता येत नाही म्हणून सज्जन वृंद झुरत होता. शास्त्रावरील रचित विकृत व्याख्याने त्यांची व्यथा शेकडो पटीने वाढवीत होती. वासुदेवाने विचार केला, सत्शास्त्रांवर विकृत टीका रचून त्या योगे सत्शास्त्रांचा अपप्रचार करणाऱ्या दुष्टजनास, खळास उग्र शिक्षा देणे योग्य आहे. ते सामर्थ्य माझ्यात असल्यामुळे मी माझे ते कार्य योग्य ठरेल. परंतु माता दुर्गादेवी याच कारणासाठी अवतरित होणार आहे. दुष्टांना शिक्षा करण्यासाठी ती अवतरणार आहेच, तेव्हा ते कार्य तिचे आहे. आता माझे कार्य म्हणजे अशांना वाग्दंड देणे एवढेच आहे. यासाठी मी दंड हाती घेणे आवश्यक आहे, म्हणजे संन्यासी होणे आवश्यक आहे. विचारांप्रमाणेच आचारही रसातळाला गेले आहेत. संन्याशांनी भ्रष्टाचारामुळे आश्रमाचे पावित्र्य नष्ट केले आहे. आचार विचार दोन्हीही पुनर्वी पुनरुज्जीवित होणे अगत्याचे आहे. त्यासाठी संन्यास धर्माचा स्वीकार आणि सत्शास्त्राचा आविष्कार दोन्हीही अनिवार्य.
संन्यासासाठी पहिली अर्हता म्हणजे समस्त भगवंतार्पण करणे. केवळ आपल्या मालकीचेच नव्हे तर दृष्टीला पडणारे सारे काही भगवंताधीन असण्याचे चिंतन करणे. वासुदेवानेही हाच मार्ग अवलंबिला. तो सर्वत्र दृष्टिक्षेपातील साऱ्यांनाच नमन करू लागला. कोणी प्रश्न केला तर ती भगवंताची वस्तू म्हणूनच नमस्कार केला हे उत्तर. इतरांना वासुदेवाचे हे वर्तन रहस्यमय वाटले तरी शास्त्रांची जाण असणाऱ्या पित्याने जाणले. संन्यास धर्म स्वीकारण्याची पूर्वसूचना तो देत आहे. पुढील मुद्दा आहे अच्युत प्रेक्षांचे पूर्वोत्तर. एके दिवशी वासुदेव घर सोडून बाहेर पडला. निघाला तो थेट उडपी जवळील एका यतींकडे. त्यांचे नाव अच्युत प्रेक्ष, अच्युत प्रज्ञ म्हणजे हितेच. त्यांचे आणखीन एक नाव पुरुषोत्तम तीर्थ असेही होते. नावाप्रमाणेच त्यांना सदा अच्युताचाच ध्यास असे. ते म्हणजे विद्या वैराग्यादींची साकार मूर्ती. त्यांची पूर्वसाधना एखाद दोन जन्माची नव्हती. ते महाभारत काळातही यतिरूपातच होते. त्यांचा निवास पांडवांच्या हस्तिनापुरात. प्रतिनित्य धर्मराजाकडून भिक्षा. अन्न असे द्रौपदी देवींच्या अमृतहस्ते बनविलेले. भारतीपती भीमाकडून भगवंतास अन्न समर्पित होत असे. द्रौपदी ही अन्नाभिमानी देवता असून तीच भावी सरस्वती होय. भीमसेन म्हणजे भारती रमण वायुदेव. अन्न प्रदान करणारा होता धर्माची साकार मूर्ती धर्मराजा युधिष्ठिर. या प्रकारे त्या अन्नामागे पावित्र्याची शृंखला होती. असंख्य यतींनी बहुकालपर्यंत अशा अन्नाचे सेवन केले होते. अच्युत प्रेक्ष त्या यतींपैकीच एक होते. भीमाने अर्पित केलेल्या नैवेद्याचे अन्न सेवन केल्यामुळे प्राप्त झालेल्या सद्भाग्यामुळेच त्या पवित्र अंतःकरणाच्या यतींकडे त्या भीमाचाच अवतार असणारा वासुदेव त्यांच्या उद्धारासाठी त्यांना शोधून त्यांच्याकडे आला होता. अभूतपूर्व ज्ञानसाधना पवित्र अशा अन्नप्राशनाने कशा प्रकारे साध्य होते त्याचे हे उदाहरण हा प्रसंग होय. स्वतः जगद्गुरु असणारे वायुदेव म्हणजेच हा वासुदेव. तरीही या प्रकारे त्यांच्याकडे जाण्यामागे आणखीन एक संदेश जगाला द्यायचा होता. ज्ञानोपदेशासाठी संन्यासाश्रम अत्युत्तम होय.
परंतु तो अधिकृत संन्यस्ताकडून स्वीकार केला असताना मात्र संमत होतो. अनधिकृत संन्यासाचे ज्ञानकार्य अनधिकृत ठरणाऱ्या संकटापासून वाचू शकत नाही. म्हणूनच अधिकृत परंपरेतून आलेल्या अच्युत प्रेक्षांकडे वासुदेवाचे आगमन झाले होते. स्वयंघोषित गुरुपद स्वयंघोषित गुरुपद भूषविणाऱ्यांना वासुदेवाने दिलेली ही जणू ताकीद होती. ज्याप्रमाणे अच्युत प्रेक्षांचा पूर्वजन्म असामान्य होता, त्याचप्रमाणे या जन्मी ते आरूढ झालेल्या पीठाची पूर्व परंपराही असामान्य होती. स्वतः हंस नामक परमात्म्याने स्थापन केलेले ते वेदांतपीठ. त्यानंतर त्यावर सनकादी, श्री दुर्वास, श्री परतीर्थ, श्री सत्यप्रज्ञतीर्थ, श्री प्राज्ञतीर्थ आदींनी पीठाधीशपद भूषविले होते. परतीर्थ हे दुर्वासांचे शिष्य. शापा शापानुग्रह शक्ती प्राप्त ते महातपस्वी होते. सत्यप्रज्ञ हे परतीर्थांचे शिष्य. ऋषीगणासही व्याख्यान देणाऱ्यांपैकी ते एक पंडित. त्या दोघांकडूनही संन्यास दीक्षा घेण्यात शंकराचार्य विफल ठरल्याचा उल्लेख मणिमंजरी नामक ग्रंथात आहे. सत्यप्रज्ञांचे शिष्य प्राज्ञतीर्थ ते वेद वेदांत पारंगत होऊन अपार भगवन्निष्ठा असणारे योगी होते. वेद प्रवचने म्हणजे त्यांचा प्रिय विषय. त्यांच्या काळात त्या संस्थानाचे मुख्य केंद्र अयोध्येजवळील नंदीग्राम होते. त्या दरम्यान मायावाद्यांच्या आक्रमणास बळी पडून आपल्या मूळ संप्रदायाचे तेज लोपले होते. म्हणूनच नंदीग्राम सोडून ते जगन्नाथपुरीला गेले. तेथेही त्यांना मायावाद्यांकडून होणारा उपद्रव चुकला नाही. तेथे एक चातुर्मास पूर्ण करून पुन्हा मायावाद्यांच्या वेशात नंदीग्रामला परतले. तेथून बद्रीला जाऊन तेथे तपोनिरत होऊन राहिले. तेथे त्यांच्या गुरूंनी सत्यप्रज्ञांनी दर्शन देऊन सांत्वन करून संदेशही दिला. त्यांच्या आदेशानुसार श्री प्राज्ञतीर्थ जगन्नाथपुरीला परतले. सत्संप्रदायाला अनुसरून पालन करीत राहिले. आपली परंपरा पुढे चालविण्याची दीक्षा घेऊन जीवनाची कालक्रमणा करू लागले. पुढे कालक्रमेण या पीठावर अच्युत प्रेक्ष आले. काही कारणानिमित्त ते जगन्नाथपुरीहून केरळला येऊन आपल्या गुरूंच्या आदेशानुसार अंती उडुपीला वास्तव्य करून अनंतेश्वराच्या आराधनेत स्वतःला त्यांनी वाहून घेतले.
ते अशा सत्परंपरेचे प्रवर्तक होते. वासुदेवाने त्यांच्याजवळ येऊन त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेण्याचे दुसरे कारण हे होते. संन्यास दीक्षा देणारे स्वतः अधिकृत परंपरेने आलेल्या यतींकडून संन्यास दीक्षा घेतलेले असावेत, हे यामागील तत्व दिसून येते. अच्युत प्रेक्ष आचारांच्या बाबतीत अपार निष्ठावंत होते, परंतु शुद्ध विचारांची सिद्धी त्यांना अद्याप प्राप्त झाली नव्हती. योग्य मार्गदर्शनाअभावी ती सिद्धी प्राप्त होणे शक्यही नव्हते. त्यांच्या गुरुवर्यांनीही त्यांच्या अंतिम काळी त्याबाबत एक संदेश देऊन त्यांना सावध केले होते. हे अच्युत प्रेक्ष हो, आज लोकांनी मानलेला मायावाद म्हणजे ब्रह्म निर्गुण असल्याचे सांगतो, जगन मिथ्या असल्याचे सांगतो, अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी म्हणून उपासना करण्यास सांगतो. या प्रकारच्या ज्ञानाने मला, माझ्या गुरूंना किंवा त्यांच्यापूर्वी होऊन गेलेल्यांनाही सिद्धी लाभलेली नाही. स्वतः अशा प्रकारचे ज्ञानच मिथ्या असल्या कारणाने सिद्धी संभाव्य नाहीच. योग्य ज्ञानमार्ग कोणता याबद्दल मी सुद्धा अनभिज्ञ आहे. योग्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहावे, यासाठी भगवंताची विशेष आराधना करावी. तुमचे कल्याण होवो. गुरूंची ही वाणी अच्युत प्रेक्षांसाठी सावधानतेचा इशारा होता. त्या दिवसापासून उडुपीच्या पवित्र परिसरात आगमन करून त्यांनी स्वतःला अनंतेश्वराच्या सेवेत गुंतून घेतले होते. त्यांचे ध्येय एकच होते, सत्यस्वरूपी तत्वज्ञानाची प्राप्ती त्यांना झाली पाहिजे. त्या तत्वज्ञानासार त्या तत्वज्ञानाने शाश्वत सुख प्राप्त करून देणाऱ्या मोक्षाची प्राप्ती झाली पाहिजे. त्यांच्या परिशुद्ध व घोर तपाचरणाने अनंतेश्वर प्रसन्न झाला. एका माणसामध्ये प्रवेश करून त्याच्या वाणीने त्यांना संदेश दिला, हे अच्युत अच्युत प्रेक्ष हो, तुम्हाला एक अभूतपूर्व असा शिष्य लाभेल, त्याच्याकडून तुम्हाला खरे तत्वज्ञान प्राप्त होईल. रहस्यभरित संदेश. गुरूंकडून ज्ञानप्राप्ती असे सांगण्याऐवजी शिष्याकडून ज्ञानप्राप्ती म्हणून सांगितले होते. हा एक चमत्कारच म्हणायचा. अच्युत प्रेक्षांना अपार संतृप्ती लाभली होती. त्यांच्या सेवेचे फळ म्हणून हे असे घडणार होते या बाबतीत स्पष्ट सूचना त्यांना मिळणार मिळाली होती. त्या प्रतीक्षेतच त्यांचा वेळ जाऊ लागला. आपल्या उद्धारासाठी गुरूंचा शोध घेण्याबद्दल शास्त्र सांगते. अच्युत प्रेक्ष मात्र आपल्या उद्धारासाठी शिष्याच्या प्रतीक्षेत होते. त्यांच्याकडे वासुदेवाचे आगमन झाले. आपला शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा अशी विनंती वासुदेवाने केली. इच्छा होती शिष्यत्व म्हणून स्वीकार करण्यासंबंधीची, पण बोलण्यातील भाव मी तुमच्या उद्धारासाठी आलेला तुमचा गुरु म्हणून दर्शवित होता. तेव्हाच अच्युत प्रेक्षांना शिष्यामधील गुरुचे दर्शन झाले. पुढील मुद्दा आहे संन्यास रोखण्यासाठी माता पित्यांचा विफल विरोध. घरात कुठेच वासुदेव दिसत नाही असे पाहून माता पित्यांना त्याबद्दल चिंता वाटू लागली. त्याच्या आनंददायी बाललीलांमधून त्यांना वासुदेवाच्या या प्रकारे घरापासून दूर जाण्याबद्दलची पूर्वसूचना मिळाली होती. नंतर नंतर मात्र ते अधिक स्पष्ट होत राहिले. ती घटना आता वास्तवात घडून गेली होती. पुत्राचा शोध घेत असता त्यांना तो अच्युत प्रेक्षांकडे असण्याचा सुगावा मिळाला. त्यांनी त्यांच्याकडे धाव घेतली. परोपरीने त्याची प्रार्थना करून घरी येण्यास विनविले. आमचे आता उतारवय आहे, आम्हाला दूर सारून संन्यास घेणे योग्य नव्हे असे सबळ कारण पुढे केले. वासुदेव म्हणाला, मुलाच्या संन्यास स्वीकारण्याच्या आड पालकांचे वय येत नाही. काय बोलावे ते न सुचल्यामुळे आता त्यांनी वासुदेवाला एक प्रदक्षिणा घालून नमस्कारही केला. हसत हसत वासुदेव म्हणाला, तुम्ही सांगत आहात संन्यास घेऊ नकोस म्हणून, पण तुमची कृती संन्यास घ्यायला सम सांगत आहे. आपल्या अर्थबोध न झालेल्या म्हणण्याचे त्याने स्पष्टीकरणही दिले. लहानांनी संन्यास धर्म स्वीकारला असेल तरच केवळ थोर जनही लहानांना नमस्कार करतात. तुम्ही लहान असणाऱ्या मला नमस्कार केलात म्हणजे याद्वारे तुम्ही मला तुमची परवानगी देऊ केली आहे असाच याचा अर्थ होतो. भगवंत केवढा कृपाळू आहे. तुमच्या कृतीमुळे, तुमच्या कृतीद्वारे मला तसा संदेश देऊ केला आहात. वासुदेवाच्या या विचाराने सुन्न झालेल्या माता पित्यांनी संन्यास घेऊ नकोस असे पुन्हा पुन्हा विनंती करून जड मनाने ते घराकडे परतले.
काही दिवस लोटले. माता पित्यांना मात्र ते काही दिवस काही कल्पांप्रमाणे वाटले. त्यांना झालेल्या शोकाचा तो परिणाम होता. अशा वेळी अल्पकाळही दीर्घकाळ वाटतो. आनंदाचा परिणाम या विरुद्ध असतो. त्या दीर्घकाळही अल्प वाटतो. पुन्हा एकदा मध्यगेह भट पुत्राला शोध पुत्राचा शोध घेत होते. तेव्हा वासुदेव नेत्रावती नदीच्या तीरावरील कार्युरू नामक ठिकाणी असणाऱ्या कुत्याडी मठात होते. अच्युत प्रेक्ष संचारक्रमेण तेथे येऊन राहिले होते. वासुदेवही त्यांच्यासोबत तेथे निवासाला होता. वासुदेवाने त्यांची प्रा प्रार्थना पुन्हा अव्हेरली. मध्यगेह जरा चिडूनच म्हणाले, वासुदेवा, अति झाला आता तुझा हट्ट. तू संन्यासी झालास तर मी प्राणत्याग करीन हे निश्चित. त्यांचे वाक्य संपण्यापूर्वीच वासुदेवाने आपले उपरणे म्हणजे उत्तरीय फाडले आणि कोपीन नेसून म्हणाला, हा झालो मी आता संन्यासी, तुम्ही करा प्राणत्याग, मीही पाहतोच. वरवर पाहता हे उद्गार उद्धटपणाचे वाटतात. अन्य कोणा व्यक्तीने म्हटले असते तर तो उद्धटपणाच होय, परंतु येथे वासुदेवाने असे म्हटले आहे, तो सकल जीवांच्या श्वासोच्छवासांचे उत्तरदायित्व उचलणारा प्राणदेव. प्राणदेव मी असताना, तुमचा प्राण माझ्या हातात असताना तुम्हाला प्राणत्याग करणे कसे शक्य? हा त्यामागील भाव होता. तेव्हा घडलेही तसेच होते. आता प्राणत्यागाचा विषय बाजूला सारून मध्यगेह म्हणाले, वासुदेवा, हा कुठला रे धर्म? आम्ही दोघेही वृद्ध. आधी जन्मलेली दोन्ही मुले आता हयात नाही. तुझा तर आम्हाला आसरा आहे. माता पित्यांच्या रक्षणापेक्षाही पुत्रासाठी संन्यास मोठा नाही असे धर्मशास्त्र म्हणते. तत्क्षणी वासुदेव म्हणाला, तुम्ही जो निर्बंध घालत आहात तो अन्य कार्यांना मात्र लागू पडतो. संन्यासासाठी अर्हता केवळ वैराग्य, या व्यतिरिक्त अन्य कोणतेही कारण त्यास लागू पडत नाही. श्रुतीही हेच सांगतात. ब्रह्मचारी, गृहस्थ कोणीही वैराग्य येता क्षणीच संन्यास घेऊ शकतो. पण असो, तुमच्या मनाप्रमाणे होवो. तुम्हाला दुसरा पुत्र होण्यापूर्वी मी संन्यस्त होणार नाही. मग तर झाले. मध्यगेहांना थोडे हायसे वाटले. हा तर आमचा वृद्धापकाळ, आता आम्हास दुसरा पुत्र होणे म्हणजे केवळ स्वप्नवत. अशा विचारात असतानाच ते वासुदेवाला म्हणाले, मुला, मी शास्त्राध्ययनामध्ये स्वतःला गुंतवून घेऊन एक वेळ तुझ्यापासूनची विरक्ती सहन करू शकेन, पण तुझ्या जन्मदात्री मातेला ते कसे शक्य होईल? वासुदेवाने या संधीचा फायदा घेऊन म्हटले, असे असेल तर तुमच्यातर्फे तुम्ही मला परवानगी देऊन टाका. मातेची परवानगी प्राप्त करण्याची जबाबदारी माझी. मध्यगेहांनी जीभ चावली. हे काय बोलून गेलो मी? पश्चाताप करीत म्हणाले, ठीक आहे, काही झाले तरी ती दुसऱ्या पुत्र जन्मानंतरच ना. घरी परतल्यावर झालेला सारा वृत्तांत सांगून बोलण्याच्या भरात आपण संवाद चातुर्यामध्ये कसे कमी पडलो हे समजावून सांगत पत्नीला सावध करीत म्हणाले, माझ्याकडून झालेली चूक तुझ्याकडून होता कामा नये. कुठल्याही कारणास्तव तू त्याला संन्यासासाठी परवानगी देणार नाहीस. त्यांच्या आदेशापेक्षा पत्नीचा निश्चय अधिक दृढ होता. त्यावरून त्यांनी निर्माण काढला, संन्यासासाठी अनुमती देणे कधीही शक्य होणारच नाही. मध्यगेहांना दुसरा पुत्र. मध्यगेहांना आणखीन एका प्रकारचे समाधान होते. ते असे की संन्यासासाठीच्या अनुमतीचा प्रश्न दुसऱ्या पुत्र जन्मानंतरच उद्भवणार होता. हे होणे शक्यच नव्हते. याच्या जन्मासाठीच बारा वर्षाची कठीण तपस्या केली होती. आता पुन्हा तसे करणे शक्यही नाही आणि आम्हालाही ते नको आहे. हा एक आमच्या बरोबर राहू दे म्हणजे पुरे झाले. दिवसामागून दिवस सरत गेले, परंतु वासुदेवावरील त्यांचे गाढ प्रेम हेच आता त्यांचे व्रत बनून गेले होते. अनंतासनाला न सोडण्याच्या व्रतामुळे त्यांना वासुदेवासारख्या पुत्राची कृपाप्राप्ती झाली आणि आता या वासुदेवाला न सोडण्याचे व्रत त्यांच्यासाठी त्याला धाकटा बंधू मिळवून देण्याची साधना ठरली. ते व्रत होते हरीला पकडून ठेवण्याचे, हे व्रत वायुदेवाला न सोडण्याचे. ही दोन्ही व्रते त्यांच्यासाठी फलदायी होती. त्याचे फल म्हणूनच आता वेदवती गर्भार राहिली आणि तिने दुसऱ्या पुत्राला जन्म दिला. यालाच म्हणतात दैव संकल्प. पुत्रच नको असा दृढ संकल्प असतानाही दुसरा पुत्र जन्मला. पुन्हा मध्यगेहांना चिंतेने ग्रासले. वासुदेवाच्या जन्मामुळे त्यांना आनंद झाला होता, तर आता या पुत्र जन्माने त्यांच्या मनात भय निर्माण झाले, कारण या पुत्राच्या जन्मामुळेच त्यांचा वासुदेव त्यांच्यापासून दूर जाणार होता. रामाला लक्ष्मणाच्या रूपाने जसा भाऊ लाभला तसाच या दुसऱ्या पुत्राचा जन्म जन्म होता.
भीमाला धाकट्या बंधूच्या रूपात अर्जुन मिळण्यासारखे, तसेच श्रीकृष्णाच्या जन्मानंतर वासुदेव वसुदेवाला गद नामक पुत्र पुत्र रूपाने मिळण्यासारखे होते. त्यांच्या जन्मात केवळ साम्य नव्हते, तर गुणधर्माचे साधर्म्यही त्यांच्या स्वरूप स्वभावानुसार आपल्या वडील बंधूंच्या गुणधर्माशी जुळणारे होते. हे बाळही तसेच होते. पुढे विष्णू.